तर आपल्याला मुस्लिम असल्याची लाज वाटते. पहलगाम हल्ल्यानंतर गायक सलीम मर्चंट यांनी या हल्ल्यासंदर्भात संताप व्यक्त केलेला आहे. आपल्याला मुस्लिम म्हणून लाज वाटते की पहलगाम हल्ल्यानंतर प्रसिद्ध गायक सलीम मर्चंट आता संतापलेले आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि सव्वीस जणांची त्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली, तर वीस जण हे आता जखमी झालेले आहेत. गायक सलीम मर्चंट यांनी या हल्ल्याबद्दल एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेला आहे आणि तो शेअर केलेला आहे. सलीमनं आपल्याला मुस्लिम असल्याची लाज वाटते असं वक्तव्य केलेलं आहे. तसंच इस्लाम लोकांना मारणं शिकवत नाही, धर्माच्या बाबतीत जबरदस्ती करत नाही असं कुराणमध्ये सुद्धा लिहिलं गेलंय असं सुद्धा सलीम मर्चंट यांनी सांगितलेलं आहे. काश्मीरमधील लोकांच्या अडचणींवर सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. सलीम मर्चंट यांनी स्वतःला मुस्लिम असल्याची लाज वाटते अशी खेदजनक प्रतिक्रिया या हल्ल्याच्या नंतर दिली आहे. पहलगाममध्ये ज्या निष्पाप लोकांची हत्या करण्यात आली त्यासाठी झाली की ते हिंदू होते म्हणून आणि मुस्लिम नाहीत म्हणून त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांना मारणारे मुस्लिम आहेत का नाही, ते दहशतवादी आहेत, कारण इस्लाम हा कुठल्याही जीवाला, कुठल्याही माणसाला मारण्याची शिकवण देत नाही. कुराणमध्ये सुद्धा हेच सांगितलंय असं सलीम मर्चंट यांनी म्हटलंय.
पहलगाम में जो निर्दोष लोगों की हत्या हुई वो इसलिए हुई कि वो हिंदू है और मुस्लिम नहीं। क्या ये हत्यारे मुस्लिम है? नहीं, ये टेररिस्ट है, क्योंकि इस्लाम ये नहीं सिखाता है। कुरान शरीफ में सूरह अल बकरा सूरा दो आया दो सौ छप्पन में कहा गया है कि धर्म के मामले में कोई जबरदस्ती नहीं है। ये कुरान शरीफ में लिखा गया है। मुझे शर्म आ रही है एज अ मुस्लिम कि मुझे ये दिन देखना पड़ रहा है कि मेरे निर्दोष हिंदू भाई बहनों को इतनी बेरहमी से मार दिया गया, सिर्फ इसलिए कि वो हिंदू है। कब खत्म होगा ये सब? कश्मीर के रहने वाले जो पिछले दो तीन साल से ठीक ठाक जी रहे थे, उनकी जिंदगी में फिर से वो ही प्रॉब्लम्स। समझ नहीं आ रहा कैसे मैं अपना गम और गुस्सा बयां करूं। मैं अपना माथा टेक कर दुआ करता हूं जो निर्दोष लोगों ने अपनी जान गंवाई है, ईश्वर उनके और उनके परिवारों को शक्ति और समृद्धि दे। ओम शांति।